माऊली, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव शंभूराजे बाळासाहेब मोरे. आम्ही
तुमचा परिचय सांगा, तुम्ही काय करता?
मी मृदंग वाजवतो.
बरोबर.
सांप्रदायिक कीर्तनामध्ये मृदंग वाजवतो मी.
बरोबर. तर इथला पत्ता?
इथला पत्ता सत्रेवाडी, पिंगळी, तालुका माण, जिल्हा सातारा.
हां. बरं, ह्या आई आहेत तुमच्या, आहे की नाही?
हो, आमच्या आहे.
हां, आईचा काय प्रॉब्लेम होता हे आपण ई बायोड्रीमचं मेट्रेस वापरण्यापूर्वी?
आईचा प्रॉब्लेम म्हणजे डोकं फार दुखत होतं आणि अंगाला पांढरी डाग हे भरपूर होते.
हां, आपण त्यांचं डोकं दुखत होतं म्हणून डोक्यासाठी घेतलेलं होतं.
डोक्यासाठी घेतलं.
पण हा एक वेगळा आपल्याला अनुभव आलेला आहे की त्यांचे जे पांढरे डाग होते चेहऱ्यावरचं, त्यांचा आता डागाची पोझिशन काय म्हणते सांगते?
चेहऱ्या म्हणजे थोडंसं एक दोन इथं इथं एक दोन पांढरं हे होतं.
हां.
सगळं पांढरं होतं, इथं दोनच फक्त आपला
राहिलं होतं आपल्या आपल्या नॉर्मल त्वचेसारखी, नाही तर चेहरा पूर्ण पांढरा शुभ्र होता.
आणि हात हे सगळं पांढरं होतं.
हाताला मावशी, हाताला दाखवा जरा.
हात हे सगळं पांढरं होतं, हे सगळं असलं इथं पांढरं होतं सगळं.
हे असं सगळं होतं, सगळं.
सगळं हाताला सुद्धा पांढरं होतं.
ते आता असं.
ते आता
आता या ठिकाणी तुम्हाला त्वचा चांगल्या पद्धतीने दिसून यायला लागली. बरं, या तुमच्या शेजारीन मावशी आहे तिथं, आहे की नाही मावशी?
हो.
आता तुम्ही इथं पाहण्यासाठी आलाय त्यांना, आहे की नाही?
हो, ह्यांना पाहण्यासाठी चालू.
यांना आता तुम्ही जवळजवळ इथं आहे तेव्हापासून पाहता आहे की नाही?
हो.
बरं, त्यांच्यामध्ये काय बदल जाणवतोय का तुम्हाला आता?
बदल जाणवतोय म्हणून तर आम्ही तुमच्यापर्यंत इथं आलो.
हां, त्यांचा बदल पाहून तुम्ही तुमच्या भाऊसाठी भाऊसाठी घेण्याच्या प्रयत्नात आहात.
हो. प्रयत्न आहे, हो.
आणि हे घेतलेलं पण आहे आता, आहे की नाही?
आहे, हो. हो.
बरं, हे वापरून ताई तुम्हाला समाधान वाटतंय?
हो.
डोकं दुखायचं राहिलं का तुमचं?
राहिलं.
बरं, हे जे दाम्पत्य आहेत का नाही, हे चिरंजीव आहेत आणि हे मोरे महाराज जे आहेत त्यांच्या मिसेस आहेत, बरोबर?
हो.
मोरे मोरे महाराज म्हणजे आज दहिवडी तालुक्यातील म्हणण्यापेक्षा टोटल महाराष्ट्रातील एक भूषण आहे. चालेल, दिलेल्या माहितीबद्दल तुम्हाला समाधान वाटतंय?
हो.
धन्यवाद.
हां.